नमस्कार मित्रांनो, आपण आज एक नवीन रेसिपी करतोय. आपले जे खायचं लसूण असतं ना, त्याच्या पाण्यांचे आपण जे डोसासारखे करतो, एक डोसा ज्या प्रकारे असतो ना त्या प्रकारे आमच्याकडे आपण त्याला लसणाच्या पाल्याच्या आक्षा म्हणतो त्याला. तर तांदळाचं पीठ घ्यायचे आहे, त्याच्यावर अवलंबून असतं की पाला किती आहे ते. जवळपास एक ते दीड पाव तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आणि हे लसणाच्या पानाच्या पेस्ट आहे, बघू शकता लसणाचे पाने जे असतात. आताच आपण मिक्सरमध्ये पद्धतशीर चांगल्यापैकी त्यांना पेस्ट करून घेतला आहे. आणि हे वांग्याची मुखी आणि हा तेल स्वादानुसार याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं थोडं आणि थोडं तिखट टाकायचं. तर आपण तावा ठेवला आहे आणि तो गॅस सुरू करून आता याच्यावरती तयार करूया. तर सर्वात आधी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तिखट टाकूया. तर तर मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये आपण तिखट आणि मीठ टाकलं आहे आणि लसणाच्या पालाच्या पेस्ट टाकलं आहे. आता आपण याला पाणी मिक्सअप करूया याच्यामध्ये आणि व्यवस्थित याला जसा डोस्याचा जो असतो तसा आपण बनवून घेऊया याला.
पुढच्या पिढीपर्यंत हे संगीत पोहोचवण्याचं काम ही मंडळी करतायत.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपल्याला ज्या पद्धतीचं पाणी याच्यामध्ये मिक्सअप करायचं होतं तसं केलं आपण.
असे प्रौढ दिग्गज कलावंत आज जयपूर अत्रौली घराण्याच्या प्रसिद्ध गायिका श्रुती सडोलीकर काटकर आज आपल्या सोबत आहेत.
तर तावा ठेवला आहे आपण आणि हा आहे आपला तेल. याला थोडा ज्या प्रकारे आपण डोसा तयार करतो आणि तेल लावतो तसं लावायचं
श्रुतीताई, नमस्कार, स्वागत आहे. आणि त्याचबरोबर ग्वाल्हेर घराण्याचे कलाकार आणि मा अन्नपूर्णा देवींचे शिष्य नित्यानंद हळदीपूर आज आपल्या सोबत आहेत.
आणि याला मग
तर नमस्कार, तुमचंही स्वागत.
असा पातळ टाकायचं
खरं तर श्रुतीताई, जयपूर अत्रौली घराणं आणि जयपूर घराणं म्हटल्यानंतर तो सगळा शास्त्रीय संगीताचा एक इतिहास खरं तर आपल्या समोर येतो.
मस्त असा गोलपैकी.
म्हणजे अल्लादिया खासाहेब असतील जे जयपूर घराण्याचे संस्थापक, त्यानंतर त्यांचे सुपुत्र भुर्जी खासाहेब आणि त्यांच्याकडून थेट ज्यांनी शिक्षण घेतलं ते म्हणजे तुमचे वडील वामनराव सडोलीकर आणि त्यांच्या शिष्या तुम्ही. आणि वडिलांकडनं तर अतिशय उत्तम संगीताचं प्रशिक्षण, शिक्षण, प्रारंभिक शिक्षण तुम्हाला घेता आलं, पण त्याचबरोबर हवेली संगीताचा अभ्यास तुम्ही अतिशय उत्तम रीतीने केलेला आहे. त्याचबरोबर लखनौच्या भातखंडे युनिव्हर्सिटीच्या तुम्ही कुलगुरू होतात.
ह्याच्यानंतर आपण याला झाकूया जवळपास
त्याच्यामुळे हा सगळा प्रवास एका परीने आपल्याला आज उलगडायचा आहे.
पंधरा ते वीस सेकंड किंवा तीस सेकंड समजावं, जोपर्यंत एका बाजूने पूर्ण शिजत नाही.
आणि जेव्हा आपण शास्त्रीय संगीत म्हणतो तेव्हा अनेक बंदिशी आहेत, अनेक उपशास्त्रीय त्यातली अंग आहेत, त्या सगळ्याच आम्हाला.
बघू शकता मित्रांनो, याला आपण आता काढायचे.
अरे तेल लावू दे ना थोडं तरी.
एका बाजूने शिजलेलं आहे बघू शकता. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला शिजवायचे आहे थोडं. हे झालं म्हणजे आपलं जे आक्षी आमच्या पद्धतीने आणि तुमच्या पद्धतीने डोसा ते तयार आहे.